फॅक्टोरिअल. फॅक्टोरियलचा अर्थ काय तयार होतो की एखाद्या संख्येच्या मागे उद्गारवाचक चिन्ह दिसलं तुम्हाला, म्हणजे आपण 3 फॅक्टोरिअल घेऊ. याचा अर्थ काय होतो, याचा असा 1 मायनस करत जाणे किंवा असा मल्टिप्लाय करत जाणे शेवटपर्यंत की तो मायनसमध्ये नाही गेला पाहिजे. तर आपण 3चा फॅक्टोरिअल जर 1 पाहू तर एक मायनस केला तर काय येईल 2, एक मायनस केला तर 1. म्हणजे फॉर्म्युलेत जर घेतो म्हटलं तर हा जर याला एन पकडलं, एन फॅक्टोरिअल, तर काय होईल एन एन मायनस 1. चाललं पुढे, याचं जे उत्तर येईल ते परत याला मायनस करून प्लस मायनस करत जात, असा हा फॉर्म्युला तयार होतो. म्हणजे मी काय केलं, हा 3 जर इथं लिहिला, हा 3, हा 3, हा 3, हा 3 आला, एन म्हणजे 3. मग हा जो 3 होता इथं मायनस म्हणून टाकला, एन मायनस 1 म्हणजे 2. असं करत जावं लागतं तुम्हाला. हे त्याचं ॲन्सर आहे त्यात. आता बघा 3 केला, आता याच्या मागे 5 असेल, 5च्या मागे मी 2 लिहिले, 2 फॅक्टोरिअल लिहिले, तर काय तयार येतो, 5चे 2 आहे म्हणून 2 मायनस करत जाणे आहे. म्हणजे 5 लिहिलं, मल्टिप्लाय बाय 5च्या पुढे 2 मायनस केलं तर 5मधून 3 येते, 3मध्ये 2 मायनस 1 येते. याचा ॲन्सर काय येईल 15. याचा ॲन्सर काय येईल 6. आता बघा 1 असेल तर 1 मायनस करायचं, 2 असेल तर 2 मायनस करायचं. आता मी 6वर 3 फॅक्टोरिअल लिहिलं, म्हणजे मी काय केलं 6मधून 3 मायनस करणार, 6 इंटू 6मधून 3 गेले 3, 3मधून 3 गेले 0 राहते, आपण 0 लिहायचं नाही राहत. हा 0 जर आला असतो ना तर निगेटिव्ह आणि 0 1 लिहू शकतो, पण आपण 0 नाही लिहू शकत कधीच. बस हा याचा नियम आहे. निगेटिव्हकडे जायचं नाही. माझा आन्सर येईल 18. म्हणजे बघा 3 होता, 1 फॅक्टोरिअल असेल 1 मायनस करत जाणे, 2 फॅक्टोरिअल असेल तर 2 मायनस करत, 3 असेल 3 मायनस करत झाले. समजा मी 4 असते, 4 फॅक्टोरियलमध्ये काय येईल, 6मधून 4 मायनस केले तर 2 येते, म्हणजे याचं आन्सर 12 आलं. बस इतकंच करायचं आहे. आणि जर आपल्याला कधी चुकून 4चा 4 फॅक्टोरियल दिलं तर काय येईल पहा, असं होऊ शकत नाही, कारण 4 मायनस मग काय करावं लागेल, तेवढेच 4 मायनस करावं लागेल, 0 येते, 0 0 देता येत नाही, म्हणून आपल्याला असं कधी मिळणार नाही. असे फॅक्टोरियल आपल्याला बनवता येतात. हा एक भाग झाला. आता बघा याच्यात दुसरा एक पोर्शन येतो, कधी फॅक्टोरियलची बेरीज करा म्हणते, ॲड करा म्हणतो. म्हणजे समजा आम्ही 3 फॅक्टोरियल लिहिलं प्लस 2 फॅक्टोरियल यांची ॲड करा, तर ॲड कसं करणार? 3 फॅक्टोरियल म्हणजे 3 2 1 प्लस 2 इंटू 1. फॅक्टोरियल करणं माहीत झालं आहे, 1 होता म्हणून 1 मायनस करत की नाही, हा 1 फॅक्टोरियल आहे म्हणून 1 मायनस करत जाणे. मग याचा आन्सर काय येईल? 6 प्लस 2 म्हणजे 8. हा एक प्रकार झाला. दुसरा बघा, आता याच्यातच बघा, एक समजा मी 4 factorial plus 2 factorial plus 6वर 3 factorial देऊन टाकले सपोज. आता याचा आन्सर बघा कसं काढू आपण. 4 फॅक्टोरियल म्हणजे 4 3 2 1, हे 4चं निघालं, 1 होता म्हणून, प्लस 2चा फॅक्टोरियल कसं येईल? 2 इंटू 1, हे नेहमी ब्रॅकेटमध्ये लिहायचं, प्लस 6चा 3 फॅक्टोरियल आहे, 3 फॅक्टोरियल असल्यामुळे काय झालं, 6मधून 3 मायनस करायचे, मग किती येणार? 3. आता हे सोडवायचं, हा मल्टिप्लाय केला, हा 24 येतो प्लस हा 2 येतो आणि तो येते 18. बस यांचा तुम्हाला आता प्लस करायचा, plus multiply plus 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 म्हणजे काय पहा, 18 आणि 2 20 आणि 20 आणि 40 यांचं 44, याचा आन्सर येईल 44 येणार. ठीक आहे, अशा तऱ्हेनं प्लस. आता इथं आपण मायनस करून पाहू, हेच आन्सर घेऊ. 2 factorial minus 3 factorial 2 असं करू. तर इथं काय येईल? 3 2 1 मायनस 2 इंटू 1 हा असं राहणार. तर याचं करायचं 6 मायनस 2 म्हणजे 4. बस बस हीच पद्धत आहे, असंच करावं लागते कुठेही असलं तरी. याच्यामध्ये परत दुसरा प्रकार पाहू. तुम्हाला मल्टिप्लाय करायचं असेल म्हणजे आपण 4 फॅक्टोरियल इंटू 2 असं दिलं असेल तर नेहमीप्रमाणे सोडवायचं आहे. 4 3 2 1 हा एक होता भाग आणि याचा काय येईल 2 इंटू 1. तर याला सोडत जायचं, 24 येणार इंटू 2 येणार, म्हणजे याचा 48 ॲन्सर येणार.
हाच भाग डिव्हिजनमध्ये असता तर तशीच पद्धत आहे, फक्त आपल्याला डिव्हिजन सोडव करावं लागेल. आता आपण दुसऱ्या पद्धतीमध्ये तुम्हाला असं दिलं असतं डिवाइड बाय, तर आपण असं लिहितो 4 3 2 1 divide by 2 into 1, ते कॅन्सल, हे कॅन्सल, यांचा मल्टिप्लाय 12 ॲन्सर आलं असतं. म्हणजे इथं जे पण तुम्हाला साईन देत असेल ते तसंच करायचं, पण सुरुवातीला काय करायचं तुम्हाला याचं फॅक्टोरियल वाढत जावं लागतं. असं फॅक्टोरियलचं चॅप्टर आहे. म्हणजे काय झालं, प्लस मायनस मल्टिप्लाय करणे आणि डिव्हिजन करणे. आता दुसरा एक प्रकार एनवाला तुम्हाला सांगतो. एन बघा, एन आहे, एनचा फॅक्टोरियल पाडा जर म्हटलं तर काय येईल, एन येईल, एन मायनस 1 येईल. आता समजा कोणी म्हटलं 1चा फॅक्टोरियलमध्ये तुम्हाला कुठल्याही टाईपचं देऊ शकतात, कसंही देऊ शकतात, पण सोपं कधी कधी काय होते आपण ते फॅक्टोरियल न पाडता देखील करता येऊ शकतो. कसं येईल, समजा मी इथं 6 फॅक्टोरियल लिहिलं डिवाइड बाय 5 फॅक्टोरियल लिहिलं, तर आपल्याला काय करावं लागेल, 6 फॅक्टोरियल म्हणजे 6च्या समोर जात राहते, पण खाली 5 आहे ना, म्हणून 6 फॅक्टोरियल, मग पुढे तर येणारच आहे 5 फॅक्टोरियल खाली, तर याला 5 फॅक्टोरियल करायचं, कारण त्याच्यासमोर पूर्ण जे येणार आहे 5चे पूर्ण फॅक्टोरियल हे खाली आहेत ना, म्हणून. मग असं जेव्हा दिसते तेव्हा त्याला 6 एक आकडा कमी येतपर्यंतच काढायचा, मग हे ॲटोमॅटिक कॅन्सल होऊन याचा ॲन्सर 6 येतो. सो पुन्हा तसंच पाहू आपण. आता समजा इथं 7 फॅक्टोरियल लिहिलं डिवाइड बाय 5 फॅक्टोरियल लिहिलं, तर काय येईल, 7 इंटू 6 इंटू 5 येणार आहे, पुढे 5 आला आहे म्हणजेच खाली 5 फॅक्टोरियल आहेच, याला फॅक्टोरियल करून टाकायचं, मग याला हा कॅन्सल होऊन जाईल आणि याचा ॲन्सर केलं 42, 7 इंटू 6 42 असं येईल. बस ही पद्धत अशी आपण लक्षात ठेवली, याला फॅक्टोरियल करणे म्हणतात. सोपा चॅप्टर राहतो, फक्त आपल्याला हे करता आलं पाहिजे की 1 दिला तर किती, 2 दिला तर किती, 3 दिलं तर किती. सपोज आपण आता हेच गणित 2 फॅक्टोरियल 3 फॅक्टोरियलमध्ये बघू. म्हणजे बघा जसं आता मी लिहिलं 6 factorial 6 factorial 2 6 factorial 3. आता पहा ॲन्सर कसा चेंज होते. तर बा एक आहे म्हणून आपण काय एक मायनस करत चाललं, 1पर्यंत घ्यायचं. 2 फॅक्टोरियल ते म्हणून 2 2 मायनस करायचं, 6मधून 2 मायनसच केलं की 2 मायनस केलं तर 2. आता 2च्या समोर जायचं नाही कारण 0 येते, 0 पण जायचं नाही. आता 3 आहे म्हणून 6, 3 मायनस केलं 3, परत 3तून 3 0 येतं, मग हे तसं झालं फॅक्टोरियल. 1 असेल तर 1 1 मायनस, 2 असेल तर 2 मायनस, 3 3 3 मायनस. आता हेच गणित जर तुम्हाला डिवाइडमध्ये करा दिलं असतं तरी अशीच पद्धत वापरायची आहे, सेम टू सेम. आता आपण इथेच करू याच्यामध्येच.
आता समजा मी 6 फॅक्टोरिअल दिलं, 1 प्लस 6 फॅक्टोरिअल 2 वेळा दिलं, प्लस 6 फॅक्टोरिअल 3 वेळा दिलं, मायनस मी प्लस प्लस साईन टाकला तर काय येईल पहा. हे पहिले सोडवायचं, 6 6 6. आता 2 फॅक्टोरिअल म्हणजे 2 मायनस करायचे, 3 आहे म्हणून 3 मायनस करायचे, असं झालं. म्हणजे इथं 1 होता 1 मायनस करत गेलं, 2 6चा 2 फॅक्टोरिअल म्हणून 2 2 मायनस करत गेलं, 6चा 3 फॅक्टोरिअल म्हणून 3 मायनस केलं. याचं तसंच सोडवायचं आहे, फक्त तुम्हाला प्लस लक्षात ठेवावं लागते. याचा आन्सर किती येईल? आता बा याचा मल्टिप्लाय करा, सांग नाही पण हां, याचं 720 प्लस
720 केलं होतं. 4 2 जा 8, 8 6 जा 48.
48 प्लस 18. आता याचा आपण बेरीज करायचं, हे त्याचं आन्सर राहणार. म्हणजे आपण इथे प्लस होता म्हणून प्लस प्लस करत गेलं, मायनस असता तिथं मायनस साईन आलं असतं आणि हे पण मायनस केलं असतं. अशा तऱ्हेनं ही एक चॅप्टर आहे, याला म्हणतात फॅक्टोरियल. मराठीमध्ये फॅक्टोरियल, इंग्लिशमध्ये पण फॅक्टोरियल, हिंदीमध्ये फॅक्टोरियलच म्हणावं लागतं त्याला. गणिताची एक भाषा आहे. आता इथे 1 ते 10पर्यंत आम्ही फॅक्टोरियल लिहिले आहेत. आता काय लक्षात ठेवा, 0 फॅक्टोरियल असेल तर 1 येणार, 1चा फॅक्टोरियल 1 म्हणजे पाठ ठेवायचे आपण, 0 फॅक्टोरियल 1, 1चा फॅक्टोरियल 1, 2चा फॅक्टोरियल 2 येतो, 3चा फॅक्टोरियल 6, 4चा फॅक्टोरियल 24, म्हणजे असं करत जावं लागते 1 2 3 असं आपण बघून घ्यायचं. 5चा फॅक्टोरियल 120, 6चा फॅक्टोरियल 2720, 7चा फॅक्टोरियल 5040, 8चा फॅक्टोरियल 40320, 9चा फॅक्टोरियल म्हणजे 9 इंटू हा 8चा फॅक्टोरियल केला, आन्सर आलं. 10चा फॅक्टोरियल 10 आणि हा 9चा फॅक्टोरियल, याचा मल्टिप्लाय केलं तर इतकं आन्सर येतं. अशा तऱ्हेने आपल्याला फॅक्टोरियल पाठ ठेवावे लागतं.